नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वाती रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत उपवासाचे कटलेट. त्यासाठी मी घेतलेला आहे 1 कप साबुदाणा, अर्धा कप भगर आणि 1/3 कप शेंगदाणे. शेंगदाणे हे मी इथं भाजून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. 3 आलू मी इथे बॉईल करून घेतलेले आहे. 1 चम्मच तिखट, चवीनुसार मीठ आणि 3 ते 4 काळे मिरे मी इथे कुटून घेतलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भगर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. भगराची मी इथे बारीक पावडर बनवून घेणार आहे. मी इथे भगराची बारीक पावडर बनवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही मार्केटमधलं भगराचं पीठही यूज करू शकता. मी इथे भगराचं पीठ काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेणार आहोत. मी इथे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक फिरवून घेतलेले आहे. इथे आपण आता साबुदाणा टाकून घेत आहोत. त्यासोबतच 3 आलू आपण मेश करून घेणार आहोत. 1 चम्मच तिखट, चवीनुसार मीठ आणि 2-4 काळे मिरे मी इथे कुटून घेतलेले आहेत, हे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हे आपल्याला असं मस्तपैकी मेश करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण आता शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. इथे मी आता भगराचं पीठ घालून घेत आहे. भगराचं पीठ घालताना थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. मी इथे संपूर्ण भगराचं पीठ घालून घेतलेलं आहे.
मी इथे उंड्याला चांगलं तेल लावून घेत आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीत आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहे. आता आपण प्लेटला तेल लावून घेत आहोत. आणि तेल लावून अशा पद्धतीत थापून घ्यायचं आहे. याचे आपण आता काप करून घेणार आहोत. आपण इथे साईडचा भाग काढून टाकलेला आहे. आपण इथे आता याच्या चौकोनी वड्या पाडून घेणार आहोत. मी इथे अशा पद्धतीत संपूर्ण वड्या पाडून घेतलेल्या आहे. आता ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. मी इथे कढईमध्ये ऑइल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मी इथे आता वड्या टाकून घेत आहे. भगराच्या पिठामुळे ह्या वड्या एवढ्या क्रिस्पी बनतात ना, खूप मस्त.
अशा पद्धतीने मी संपूर्ण वड्या आता तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता हे उपवासाचे कटलेट किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत. हे कटलेट तुम्ही दही चटणी किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.